खाली झाला महाराजावर भाव पुरा.
हा.
खापर कुट्याची केली त्वरा, रुपये दिले 181.
181 विठ्ठलाला दक्षिणा मागितला आणि मागितल्यानंतर काय म्हणले महाराज? 181 कापड कोटी म्हणजे 180, 181 रुपये मागितले. मागितल्यानंतर काय झालं? विठ्ठल राहून दिले म्हणतात. काय झालं पुढं?
राहिली पार्वती गर्भिणी, वाडे गर्भ दिसा मासानी.
हा. हा.
शेवटी झाली बाळातीनी, गोविंद रूपे अवतरला.
अवतरला. आनंद झाला मान्यवराच्या घरी महाराज. आणि आनंद झाला. महाराजांना दक्षिणा मागितला, तुम्हाला दक्षिणा दिला. आणि काय झालं महाराज? बाई बाळातीन झाली पार्वतीबाई आणि गोविंद नावाचा मुलगा आला. मुलगा जर म्हणतात त्याचं नाव गोविंद म्हणतात. काय झालं महाराज पुढं?
ऐसे एका मागून एका, दोन मुली तीन मुलं.
हा.
पहा महाराजांचे कौतुक, दाविती भक्ता लागी.
भक्ता लागी. महाराजांना आशीर्वाद दिला, फेल गेला नाही महाराज. दोन नंतर काय झालं? दोन मुली झाल्या, एक मुलगा झाला. महाराजांची त्याला वेळोवेळी घडोघडी आठवण येऊ लागली आणि महाराजांचं जाणं येणं कंधारेवाडीमध्ये चालू होतं महाराज.
संतानाचा पुढील वृत्तांत
हा.
कथियलासे अध्यायात.
हा.
तुम्ही केला एक असे श्रोत, ठेवीती स्मरणात भाविका.
भाविक. आता जी कथा लिहिलेली आहे, ही कथा कथन केलेली आहे संत घोरपड महाराजांनी केलेली आहे महाराज. काय म्हणतात घोरपड महाराज? ही जी कथा लिहिलेली आहे तुम्ही भाविक जन तुमच्या स्मरणात राहील, तुमच्या ध्यानात राहील. मी अशी कथा लिहून ठेवली आहे आणि सुंदर अशी महाराज जे काय ना आपल्या कंधारेवाडीची कथा सुरू झाली आहे महाराज.
आणखी कंधारे वाडीत तिसरी घटना घटी घडली ती करावी श्रोत, श्रोत्या तुम्ही भाविक जरा.
हा. भाविक जाना हो. तिसरी घटना लागली आहे महाराज. सुंदर आणि रसाळ कथा. कुठली? कंधारेवाडीची. आपला दोन कथा मागल्या भेटल्या, आता तिसरी कथा लागली. तिसरी कथा कुणाची आहे आपल्याला पुढच्या वेळेमध्ये ऐकाय भेटेल महाराज.
रायवाडीची चंदे समंदरबाई, आणखी कोण किसनाबाई, लेकरो होऊन शकत नाही, म्हणून जाती वांजरवाड्याशी.
रायवाडीची गे चंदे समंदर
हा हा हा.
आणखी गोंड किसनाबाई, लेकरू होऊन जगत नाही, म्हणून जाती वांजरवाड्या.
वाड्या वांजरवाड्याला मठ आहे महाराज, मोठे महाराज आहेत. मग इथे एक रायवाडीची एक बाई महाराज, कोणी किसनबाई. मग हे काय करतात, याला संतान नसल्यामुळं हे कुठे जात होते वारीला. जसं पेंडवाला जात नाही तसं त्यांची वारी होती. कुठली? आपल्या याची. काय झालं महाराज पुढं?
वारी गोविंद महाराजाची दर महिन्या महिन्याची, साती दोन्ही बायाची मागणी लेकरू जगण्या.
जाची जगण्याची. गोविंद बाबाचा मठ आहे महाराज वांजरवाड्यामध्ये. वांजरवाड्यामध्ये मठ आहे गोविंद बाबाचा. तिथं जात होत्या माय मावल्या हे दर्शन जाऊन मग देवाला जाऊन म्हणत होते, देवा आम्ही तिथून तिथून इथपर्यंत आलो पायाने, काहीच करू नका आमच्यावर, एवढीच कृपा कर. आमचं जे मूलबाळ जगत, मूल झालेलं जगत नाही, राहत नाही, मरून जातंय. आम्हाला आमचं संतान आमच्या पोटी जिवंत राहावं म्हणून त्या माय मावल्या काय करत होत्या, गोविंद बाबाच्या वाऱ्या करीत होत्या महाराज. काय झालं पुढं?
एका दिवशी वाटते
ए हे.
मुक्काम कंधारे वाडे, गंगाबाई बहिणीच्या येथ
वाडी ते आहो.
राहत्या झाल्या बायंदा.
उभयंता. मग आता बायाच्या गेल्या होत्या की नाही महाराज, त्याचा तिथं मुक्काम पडला. कुठं? बहिणीच्या इथं पडला मुक्काम कंधारेवाड्यामध्ये. कंधारेवाड्यात मुक्काम पडल्यावर काय झालं असेल, कोण भेटला असेल आपला पुढच्या वयामध्ये ऐकाय भेटेल महाराज.
विठ्ठल बंडेरावाच्या घरी
हे
होती महाराजांची स्वारी, बंडेवार सेवा करी पत्नी नसे जोडी.
हा जोडीने. आता विठ्ठल मंडेवरच्या घरी महाराज याची काय झालं, महाराजांची चोरी गेली. महाराज तिथं होते आणि त्या मायमावल्या होत्या तिथं कुठं वांदरवाड्यावर आल्या होत्या गोविंदबाबा दर्शन करून. तिथं आल्यानंतर ते हेच विठ्ठलराव आणि ते बंडेवार, विठ्ठलराव बंडेवार तिथं होते. महाराज काय झालं तिथंच होते, पण त्यांच्या घरी काय झालं पुढं?
सकाळी दोघी जण उठले, दर्शन महाराजांचे
घेऊने
जावे वांजरवाड्या म्हणून गेले महाराजा सामोरी.
लागोनी सामोरी. आता इथून रायवाडी निघाल्यावर तिथं मुक्काम पडला. मग राहिले बहिणीच्या इथं. दुसऱ्या सकाळी निघाले तर वांदरवाड्याला झाला. झाला निघाल्यावर महाराज दिसले. महाराज होतेच की सकाळी सकाळी उठून महाराजाचं दर्शन घ्यावं म्हणून महाराजाच्या पुढे गेले. काय म्हणतील महाराज, काय होईल पुढं?
गंगाबाई होती सोबत,
हा हा हा.
विचारती महाराजा प्रत.
प्रत.
महाराज बाळाचे जग
प्रत.
समंदरबाई द्यावा वर.
वर. आता गंगाबाईने म्हणली, महाराज, समंदरबाईला मूल झालं तरी मूल जगत नाही म्हणली. समंदरबाईला काय करा म्हणली महाराज, आशीर्वाद द्या म्हणली तुम्ही, तिचं मूल जगावं म्हणून. गंगाबाई इनवाल्या महाराजाला समंदरबाईसाठी, बहिणीसाठी काय म्हणते मग गंगाबाईला?
महाराजांची आज्ञा झाली, खापर कुटीची
ती मागणी केली. काय नव्हतं दुसरं.
एक एक रुपया दक्षिणा दी, निवृत्ती महाराजाला गो.
लागोनी. गंगाबाईला सांगितलं, गंगाबाई काय हरकत नाही म्हणले, दर्शन घेतलंय बहिणीनं. समंदरबाईला सांगा म्हणले आम्हाला रुपये पैसे द्यायला. खापर कुठे महाराजांना पैसे पाहिजे, पैसे कधी म्हणले नाही, पैसे घेऊन काय महाराजांना संसार कुठे केला नाही. गोरगरिबाला बालगोपाळाला वाच वाटायचं आणि त्याच्यावरलं काही संकट जातंय, जातच होतं हे इकडे काही दानधर्म केल्यावर. आ मग काय झालं महाराज पुढं?
एका महाराजांचे
उद्गार.
होईल आणि एकच राहील.
राहील.
जायला तिचा काळ होईल, ऐसे उद्गारिले महाराज.
महाराज एकच होईल म्हणले, ते राहील, पण जाय जातीचा काळ होईल. काय असेल ते बोल हो, काय अर्थ असेल त्या बोलाचा? साधी कविता लिहितच नाही महाराज, कशी सुंदर लिहिले महाराज ग्रंथ ग्रंथ करते शंकर महाराज गोरपटानं. काय झालं पुढं?
बोल सत्य महाराजांचे, नाव तुझे मुलाचे, ठेवी धोंडी वासाचे, तरी जगल एक मुल.
समोरच सांगणारे महाराज. हा. एक मुलं सांगितलं, हे मुलगा जगल म्हणजे एक मुलगा जगल, पण नाव काय ठेव? धोंडीबा ठेव. काय सांगितलं होतं तो जारचं पंचम ठेवायला? ऐकलं का त्यांनी? 100 बार सांगितलं, ऐकलं नाही की? आता ही माय माऊली ऐकल काही? ऐकल काय? आपलं कळल की पुढे धोंडीबा ठेव म्हणल्यावर. तर सांगितलंय धोंडीबा नाव ठेवून जगल. मग काय म्हणते समंदर बाई, काय पुढं?
ऐसे धोंडीबा जगला, जाय जातीच्या
काळ झाला.
होता मोठा सिद्धीवाला,
आओ.
झाला अल्प
उदारक. जाय जातीचा काळ झाला. कशासाठी म्हणले असेल महाराजांना? इकून खाईल जमीन, कोणत्या आगाव नादाला जाईल, कोणत्या तरी धंद्यामध्ये जाईल, 2 नंबर मध्ये जाईल, काही ना काही होईल, पण जाय जातीचा काळ होईल, मुलगा होईल पण होणार नाही, असं महाराजांनी सांगितलं. तसंच झालं म्हणा. मोठा मोठा होता, शेतवान होता, पैसेवाला होता, जमीन जायदाद भरपूर होती, पण अल्पउदारक झाला. अल्पउदारक म्हणजे 15 एकरावरला 2 एकरावर आला, 3 एकरावर आला, त्याला अल्पउदारक म्हणतात. काय झालं पुढे?
सांग धोंडीबा यात संतती आला.
नसे ज्वारी घरात
दाद्याचं काळ
मुले असती नोकरीस.
नोकरीच. महाराज, महाराजांना बोललेला एक एक शब्द बोललेला खरा झाला. हा झाला का खोटा? होणारच नाही. महाराजांना सांगितलं होतं अल्पबुधारक म्हणजे महाराज आता चांगलं काय झालं पुढं?
या पूर्वी समंदर बाईला 20 मुले गणतीला, 21वा धोंडीबा झाला असे रायवाडी गावात.
हा? गावात समंदर बायला लेकरं किती झाले महाराज? 20 झाले म्हणे, 20. आणि हे 21वा धोंडीबा म्हण राहिला म्हणे. काय कमाल असेल महाराज. पहिले 20 होऊन मेले. महाराजाच्या कृपेने फक्त ते आशीर्वाद दिला तेवढाच राहिला धोंडीबा, ते बी त्या जमिनीचा काळ झाला. काय गरज करते सुंदर असं ठिकाणी केले महाराज.
असे कंदारे वाडी गावी दत्तरतन बुवा गोसावी, पत्नी नामे गौबाई, त्यांना असे एक दुहिता.
हा दुहिता आता दत्तराम नावाचा गोसाई महाराज आणि त्याच्या पत्नीचं नाव काय होतं? गंगाबाई. दोघं पती पत्नी कंदारेवाडीतली काय महाराज कथा. काय झालं पुढं?
वर्ष 12 झाले मुलासी, ती गेली यमसदनासी. कारण पती पत्नी दोन्यासी झाली घरगुती भांडणे.
आता त्या दोघा नवरा बायकोचं भांडण झालं, कोणत्या तरी कारणानं झालं असेल, घरगुती कोणतं कारण झालं असेल महाराज. मग त्या भांडणामध्ये काय झालं असेल? ती पत्नी वारली. वारल्यानंतर काय झालं महाराज पुढं?
बोलती गुरु नित्य दत्ताशी, दत्ताशी, तुम्ही बोलावे आपल्या पत्नीशी.
दत्ताशी. हा
वारंवार सांगती उभयंताची त्याची, एक लोटरी वर्ष 12.
12 वर्षाचा काळ निघून गेला महाराज त्या दत्त महाराजाचा त्याचा 12 वर्षाचा काळ निघून गेला. काय होईल पुढे आपल्याला? पुढच्या वेळेमध्ये आपला काय घडेल महाराज?
12 वर्षे असे बोला,
12 वर्ष आपण
एके रात्री गुरु गेले झोपाया. दिगंबर पुरीच्या गच्चीला दत्ताशी भविष्य कथिले.
कथिले दिगंबर बुवाची ती गच्ची होती म्हणे. पहिले माळवंद होते, त्या गच्चीवर गेल्यानंतर झोपा गेले महाराज गेले. मग काय म्हणतात दिगंबरला? त्या दिगंबरचं काय वर्णन करतात? काय झालं पुढं?
तुम्ही जरी पत्नी केली दुसरी, संतती नसे तिच्या
उधरी
लाला लागाईच्या व्यवहारी, असे संततीच्या उदरी.
तिच्या उदरी. आता त्या गद्दीवर झोपाय गेल्यानंतर महाराजांना काय सांगितलं का महाराजांना? त्या सांगितलं, पहिली पत्नी मेली आहे म्हणले, बरोबर आहे. मग आता काय करा, याच्या संग भांडण करू नका तुम्ही. भांडणा भांडणाचा उपयोग नाही. हिच्याच पोटी काय होणार आहे? मुलबाळ होणार आहे. तिला तुम्ही तुझा भाव देऊ नका, तिच्या संग चांगलं वागा, असे महाराज तिथे सांगत आहेत महाराज.
एका वर्षाचा पुत्र झाला
ए हे
पहा महाराजांचा दाखला.
अकला.
देवाचे तत्पर सेवेला निवृत्ती महाराजांच्या.
महाराजांच्या महाराजांनी सांगितलं, भांडण भांडण करू नका नवरा बायकोमध्ये, तुम्ही आपसात आपलं मिटून घ्या. मिटून घेतलं, सुंदर असा मुलगा झाला म्हणतात. महाराजांचे उपकार महाराज त्याच्यावर. पण महाराजांना ते निघा महाराज विसर नाही गेले महाराज.
सापत एके मुली तीन मुले दोन शिवदास गोपासिंगाले आशीर्वाद महाराजांचे लाभले.
हा महाराजांचे शिवदास नावाचा मुलगा महाराज, दोन मुली, महाराजांचा आशीर्वाद झाला. महाराजांचा ऐकल्यामुळे त्याचं कल्याण झालं महाराज. काय झालं पुढं?
महाराज वास्तव करी नित्य कंदारे वाडीत
आहा वाडीती
असे रंगाची धार्मिक पौराती महाराज भक्त ज्येष्ठ किसनराव.
हा किशनराव रामराव नावाचा महाराज काय झाला? मग ते भक्त होता आणि ज्येष्ठ किशनराव दोन्ही भक्त होते म्हणतात. तिथं महाराजांचा जास्त कंधारेवाडीमध्ये जाणं येणं झालं आणि तिथं मुक्काम महाराजांचा करू लागले महाराज. काय झालं पुढं?
कापर कोटीची मागणी किसनराव केली महाराजांनी.
गणी महाराजांनी
अनुमान करिता ते मनी तरी उद्गारी महाराजा.
महाराज आता एका दिवशी निवांत बसले असता किशनरावला मागणी केली महाराजांना खापरकुट्याची. खापरकुटी म्हणजे काय हो? पैसे. महाराजांना खापरकुट्याची मागणी केली या किशनरावला. किशनराव अनुमान करतात. कशाला अनुमान करत असेल हो? देवानं मागितल्यावर देवाची नाही. काय म्हणतात पुढे आपल्या पुढच्या विचार काय भेटत महाराज?
किशनराव गेले शेतावर घरी साप निघे तुळईवर आली घराकडून खबर आले किशनराव घरासी.
हा हा घरात महाराजांना दक्षिणा मागितल्यानंतर त्यांना किशनराव काय केले? शेताला निघून गेले. शेताला निघून गेल्यावर घरी साप निघाला. साप निघाल्या किशनरावला कळाला घरी साप निघाला म्हणले. महाराजांना हात दिलं, काहीतरी द्यायला पाहिजे होतं, पण कळणारला आहे महाराज, न कळणारला काय? काय झालं महाराज पुढं?
शंकर शिवदासासी बोलावले तसे ते बंदूक भरुणा आले.
हा
सर्प मिठीवरून गेले तान्या बाळाजवळी.
जवळी. आता शंकर शिवदास तिथं होते महाराज, त्यांचे दोन्ही मुलं. आणि ते काय झालं, साप ते निघाला, साप ते निघाला, निघाला, ते जाऊन एकदम तान्या लेकरापाशी जाऊन बसला. म्हणून साप ते लेकरा पेटला घालून साप बसला असं लेकरापाशी. काय झालं महाराज पुढं?
बाळा उचलून हळूच घेतले.
गेले.
साप उतरणीत घुसला.
घुसला.
निवाल हलवी आवाज
केला.
लागला खळामध्ये मागी.
भागी. आता त्या सापाजवळ बाळ होतं, बाळ मग वजन आलं, मग उचलून घेतलं. उचलून घेतलं, साप काय केला, परपड परपडत उतरणीमध्ये गेला. उतरणी गेला, हे इकडून नियम धरून बाण मारला, मग धोंडा मारला, काही खळा मारला, काही मारला असेल. मग त्या आलमगमध्ये भागी लागलाय, मध्ये भागी लागला, काय झालं महाराज?
साप लागला तडफडायला, लागती काट्या घालायला, कोणी मडके फोडायला, साप मेला नसे.
याला. नसे. आता कोणी काट्या घालाले, कोणी धोंडे हाणाले, ते उतरंडी सगळ्या फुटून गेल्या किशनरावच्या. महाराजांना मागितला होता दक्षिणा, द्यायला पाहिजे होता, शेताला निघून गेला, साप निघाला, कळाला, घरला आला. घरला आल्यानंतर महाराज उतरंडी काहीच राहिलं, सगळ्या उतरंडी फुटून गेल्या, साप तर मेला नाही. तो काय झालं पुढं?
हरी विजे किशनराव, घरात कुणी जावं, बाहेरून विचारावं, साप मेला की नाही?
हा. नाही. किशनरावची ताकद होण्या गेल्या म्हणजे त्याला बाहेरून विचारायचं, साप मेला का म्हणजे, साप निघाला का म्हणजे, मारला की त्याला काय झालं? किशनराव मग बाहेरून विचारायचं, काय झालं महाराज?
दरदरून घाम सुटला किशनरावाच्या अंगाला.
अंगाला.
बरे झालं जीव वाचला, जीवनदान दिले महाराज.
जाणी. नंतर कळतंय माणसाला काय झालं काय नाही ते. महाराजांना मागितलं दिलं नाही. किशनराव म्हणजे बा माझं नशीब काहीतरी चांगलं आहे म्हणजे, माझ्या थोडं तरी महाराजांचं प्रेम आहे, माझ्यावर थोडा तरी आशीर्वाद आहे महाराजांचा, म्हणून मी वाचलो म्हणजे. मग आता काय झालं महाराज पुढं?
कंदारे वाडिया जवळ झाली वंजारी.
आहा.
नित्य महाराजांची
सेवा करी.
पुत्र संतान उदरी उदरी, तरी सेवा करी स्वानंदे.
स्वानंदे.